आजच्या रेसिपीमध्ये हे नाही, आजच्या रेसिपीमध्ये हे आहे सगळा, है ना? हे आहे, हे ग्रेव्ही बघूनच रे पाणी सुटलं ना तोंडाला.
बरं भाजी
हे धर लाकडा धर.
पनीर,
मला माहिती होतं.
वा,
नमस्कार मंडळी, मी पिंट्या
मी बाळ्या.
मी रुपेश.
मी बाबू.
आणि आपल्या नेहमीप्रमाणे कॅमेऱ्याच्या मागे असतो आपला रोशन, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेलच आणि त्याची मध्ये मध्ये प्लांटिंग चालू आहे.
बाकीची मंडळी
बाकीची मंडळी आज जत्रा असल्या कारण जत्रेला गेलेले आहेत, काही जण, काही जण बाहेर गेलेले आहेत, काही जण आपापल्या कामी गेलेले आहेत.
जत्रेत गेली, जत्रेत.
<laughs> त्याच्यामुळं आम्ही 5 जण तर आहोतच, बाकीचे येतील तसे जेवायला येतीलच, नाही येणार ते काय चालून घेऊ आम्ही.
बघू, बाकीचे एक एक. ओके. आणि आजचा मेनू
आजचा मेनू आहे Veg kolhapuri,
Veg kolhapuri.
अरे कोल्हापुरी नाही रे, गावठी गावडा.
अच्छा हा, व्हेज गावठी, हा ठीक आहे.
व्हेज गावठी, व्हेज गावठी
Veg kolhapuri होत आहे की व्हेज राजापुरी होत आहे ते आता समजेल पुढे, की आपला व्हेज कॉमन गावठी बघूया.
की व्हेज राजापुरी होत आहे ते बघूया काय होईल ते होईल.
पण व्हेज भाजी आहे स्पेशल.
हा, पण व्हेज भाजी आहे स्पेशल, ती तुम्हाला दाखवणार रेसिपी पूर्ण कशी करणार ती बघूया.
ओके बघूया
तिकडे साहित्य दाखवतो पण काय काय मटेरियल आपलं.
होय, मला सांगलं होतं सगळं
काय काय रे.
कोण
<laughs> चला, रुपेश नेहमीचं काम करतो इकडे
तू सांग.
कटिंगचं.
कटिंगचं. साहित्य काय आहे जरा वरचे वर सांग साहित्य तरी.
एवढा कर
मटार आला,
मटार आला आला आला, आल्याची भाजी आहे.
काय आला? अरे काय आला?
आलाय
कोथिंबीर, गाजर, फ्लॉवर, सुकी मिरची, ह्या काय
कोथिंबीर, गाजर, फ्लॉवर,
80 85.
हा फणशी
पंची काय बोलतात रे याला ते?
शिमला मिरची,
ए नाही रे दाम पण आपल्या
फणशी फरसबी
फरसबी,
फरसबी, हा आपल्या भाषेत काय
फरसबी,
परस बी.
काय काय बोललास तू?
मी फणशी बोललो.
फणशी.
फणशी. हा, आणि आणि ह्या कारेटा
कारेटा
महत्वाची गोष्ट आजच्या मेनूतील महत्वाची गोष्ट तो बाबून ठेवलेला आता फोन
महत्वाचं काय लागणार आहे? कोणती? होय काय काकडी कारेटा लागणार आहे.
काकडी,
कारेटा नाही आता
ओके, आता पुढे अजून हे काय? भोपळी मिरची, शिमला मिरची.
शिमला मिरची
लसूण टाका फोडणी टाकायला
ओके, आणि टोमॅटो, कांदे,
टमाटर,
फोडणी टाकायचे लसूण
कांदे असणार आतमध्ये. हे बघ कांदे.
कांदे.
पेस्ट करायची लसूणची.
ओके, वरून लिंबू पण आहे इकडे.
टोमॅटो
हे खडे मसाले आहेत सगळे, गरम मसाले, बरोबर ना?
की
ओके, बाकी मसाल्याचं साहित्य इकडे आहे सगळं, आता बनवताना तुम्हाला दिसेल.
लसूण
इकडे लसूण, अरे हा बो आला.
एवढंच
अरे मग एक एक हजेर लावतोय, बबलू रे हजेर लावतोय.
एवढं तर म्हणजे एवढं जण त्याच्या हिशोबानंच मागवलं पाहिजे.
काय पैशावर ना
काय मिक्सर लावायचं काय इथं?
काय माहिती नाही.
चला.
जेवले मस्त दाबून.
हा, ते उशिरा घरी आला. कुत्रा पण
मच्छी झाली, मच्छी होती.
मच्छी होती, सोनकडी होती मस्तपैकी.
बबवलेला. कारेटा कशी आणलेला?
चालत नाही का?
सांग कारेटा.
ह्या मेला, ह्या धोबी मिरची आहे.
मी ही पण बरोबर नाही म्हणजे.
अरे काढत नाही आवलो. अरे आजच्या
अरे नाही, अरे
आजच्या रेसिपीचा मेन होता तू, टाकून दिलंस तू. भात झाला,
झाला.
भात झाला.
डोक्याला ठेवू नको.
आहेत बघ, दुसरी दुसरी आतमध्ये टाके त्याच्यात.
टाक्या बाहेर आणल्या मी दोन्ही. काय म्हणते? चौकडची लावला सगळी मोठी म्हणा आणि बघ स्वतःच घेतलं नाही दोन तीन म्हणा, नंतर एकत्र उघडला सगळे.
पिंट्या, आता तिकडे भाज्या कटिंग होईपर्यंत तू काय बनवतोयस?
डाळ.
डाळ. कशी डाळ? गोडी डाळ की तिखट डाळ?
तिखट तिखट तिखट.
तिखट डाळ. ओके, तर तिखट डाळ बनवतो. तर नेहमी आपलं चिकन वगैरे असताना डाळ बनवतो त्या पद्धतीची आहे ना ही?
हो.
तर ही डाळ काय आपण आता डाळ आपण स्किप करूया, डाळची रेसिपी. हां
ते का दाखवायचे का नाही, बरेच वेळ झाली ना.
हां, कारण आपल्याला काय पाहायचं आहे आज की व्हेज भाजी, भाज्यांची जी भाजी, भाज्यांची भाजी, हां ती तुम्हाला दाखवायची आहे मेन.
भाज्यांची भाजी.
तिकडे गेलाय,
तर आपण डाळची रेसिपी स्किप करूया.
मला घरी आहे.
ओके चालेल.
ओके.
तर इकडे पटापट सगळ्या भाज्या चिरून घेतोय रुपया.
होय तर. एवढा होता आंबा.
तर आता टोमॅटो मिक्सरला लावून घेतोय, मस्त त्याची ग्रेव्ही करणार. त्यात थोडीशी मिरची आहे,
होय होय. होय.
थोडीशी, जास्त नाही.
थोडीशीच आहे. तर हे झालं ना
काय रोशन
झालं.
दाखवायचा.
रोशन
बटाटा झाला होता ना?
बटाटा का झालं बटाटा.
ओके, बटाटा पण ॲड केला त्याच्यामध्ये आपण. हे झाल्या सगळ्या भाज्या चिरून.
अरे होय, हा गाजर आहे.
कोणता राहिला लास्ट? गाजर. गाजर झाला.
बस ना, मीठ बीठ टाकायची.
ओके, गाजर आणि टोमॅटोचा कलर बघ एकदम मॅच झाला रे. गाजर आजच्या रेसिपीमध्ये हे नाही, आजच्या रेसिपीमध्ये हे आहे सगळा, है ना? हे आहे
तर आपली आजची व्हेज भाजी आहे ना, त्या रेसिपीला सुरुवात करतोय.
इकडे वर आहे.
पहिलं तेल टाकून घेतलंय, लसूण, खडे मसाले,
लसूण,
लवंग, लवंग आहेत ना,
हो,
पहिला आता काय करतोय?
हे आपलं मसाला, खडे मसाला भाजून मिक्सरला लावायचा, ते तयार करून घेतो मी.
ओके, स्पायसेस सगळे भाजून घेणार.
हां, भाजून घेतो.
ओके, थोडेसे भाजून घ्यायचे ना असे.
हे टाकल्या
काय काय टाकलं?
इलायची,
लसूण आहे, वेलची, परत ही लवंग.
हां,
लवंग
लवंग. ओके, लवंग, वेलची, लसूण. ओके, आता
पाहिजे अजून
आता हे दालचिनीची साल आहे, दालचिनी,
ओके दालचीन. काय टाकलं?
चक्रफूल,
ओके, काय टाकतोय?
जिरा,
जिरा, बस बस बस.
जिरा,
मिरची टाकायची राहिली,
मिरची, मिरची.
खोबरा टाकायचा
ओके, मिरची पण टाकली.
मिरची टाक, हिरवी मिरची टाक,
नाही.
हिरवी मिरची नाही, सुकी मिरची टाकायची आहे.
हिरवी मिरची नाही, ती नंतर.
नंतर खोबरा थोडासा.
मटर फटर गे मटर फटर.
तर असे सगळे स्पायसेस मंद आचेवर भाजून घ्यायचे.
हे कशा
हा,
ओके,
काय
काय वाटपात
तेल टाकायचं थोडं.
ते टाकले दोन, ते ठेव, टाकायच्या भाजी टाकायच्या नंतर
एवढी मी
हे असा भाजून घ्यायचा.
ओके, पुढे.
आणि आता काढणार आहे मी याच्यात.
ओके, मग आता याचं काय करायचं पुढे?
हे आता मिक्सरला लावायचं.
मिक्सरला लावून घ्यायचं.
वाटर वाटर
आता वाटण करायचं.
ह्याचं आता मिक्सरला लावून वाटण तयार करायचं. ओके,
मला टोप दे ना बाबू.
भाजी बनवायची आहे भाज्यांची आता.
आता भाजी मस्त
हा, ही भाजून घ्यायचं सर्व तेलावर.
पहिलं काय करायचं?
भाज्या आहेत ना सगळ्या, तेलावर भाजून घ्यायच्या परतून.
ओके, म्हणजे आपण नेहमी भाजी करतो ना तशी नाही.
नाही, वेगळे प्रकार.
अच्छा, वेगळे आहे.
ह्या सगळ्या भाज्या आपण उकडायचो ना, त्या उकडायच्या नाही, असे टाकून भाजून घ्यायचे.
हां,
तळायच्या
भाजून घ्यायचे.
जरा कच्च्या खायच्या भाज्या.
पहिला फ्लॉवर भाजून घेतोय.
फ्लावर
ओके, वा मस्त.
चला, हे आपले भाजून झालेलं आहे.
ओके,
आता हे एका इथे काढून घेऊया.
<laughs> हे मस्त वाटतात ते तळलेले फ्राईड. हे काय फ्राईड हे झालं ना, फ्राईड फ्लॉवर. बरोबर, फ्राईड फ्लॉवर झाला. आता पुढे
अजून आता भाज्या आहेत भाजायच्या.
आहेत काय तोपर्यंत जरा थांबा, सगळ्या भाज्या भाजणार आहे. तिकडे काहीतरी रुपया करतोय. रुपया काय करतोय?
मसाला करतोय, मसाला जिरा जिरा
काय पण याच्यात हे जिरा ठेचून घेतोय आणि त्यासोबत
जिरा आता मसाला.
जिराच.
हा
ओके, जिरा म्हणजे जिराची
चास बनव, चास बनवणार, ताक ताकात टाका.
कशासाठी? अच्छा, म्हणजे जिरा पावडर तयार करतोय.
हा
ओके, आता काय काय भाजून घेणार?
गाजर, बटाटा आणि फरसबी,
आणि मटार
फरसबी,
मटार. आणि मटार खय ती
अरे बटाटा त्याच्यात घे,
हिवाळ्याच्या खाली आहे.
मटार पण आहे.
कांद्याचं घेतलं तरी चालेल.
बघतो बघतो. किती पूर्ण नाही करू ना
मटार,
मटर आहे.
ओके मटार.
आता याच्यात आपण जवळजवळ बटाटे, मटार, गाजर आणि फरसबी,
शिमला मिर्च,
शिमला मिर्च आणि कांदा नंतर भाजायचा.
ओके. इकडे पनीर आहे, पनीर.
तसंच करू तुम्ही पुढे भाय.
वा मस्त रे, खरवस वाटतं ना.
काका काय नको.
तू का बरे
अरे
मिरच्या टाकते रे बघ रे.
कोण? बबलू, मिरच्या नको.
काका
कोण बनवत आहे बघ.
टाकली
हा
हा आता येत अजून.
अरे अजून मिरची टाकणार जराशी.
हम्म.
काय हे म्हणत्या करपूर मेल्या थोडा वेळ करपूर काय जाणार होता.
थांब रे.
झालं काय ते टाकलं? काय टाकलं? जिरा.
झिरो.
मस्त रे, ताक, जिरा ताक छास म्हणतायस. वा.
अजून मिरची
तेल,
आता आपला कांदा आणि शिमला मिरची.
कांदा, ओके.
छोटा चमचा ना पण तिथं
हो सायलेंट टाक.
पनीर
हा सगळं लावलं.
आणू ना बस.
जरा जरा आलं तरी चालेल.
हे मग आता हे पटकन शिजतील की तळले जातं?
पण जरा तेल भेटला पाहिजे काय?
हा तळल्यामुळं कसं काय काय वेगळं होणार त्याच्यामुळे? फ्लेवर एकदम भारी येणार चिकन सारखा,
हां, चिकनपेक्षा बाय चिकन सारखं काय नेहमी नेहमी.
चिकनपेक्षा भारी.
तू बोल ना पुढे, माहिती नाही ना मला, नवीन आहे.
हे धरा तिकडे.
नाही पडत आहे.
मस्त ते चायनीज सारखं वाटतं ना
चिल्ली चिल्ली झालं असतात.
अरे ह्याच्यात तर चायनीज फिरवला चायनीज झाला असता, ते चिल्ली सारखा झाला.
बबलू, चायनीज सारखं वाटताय.
ते चिल्ली
चिली चिली दादा.
तुम्हाला मोठी कडे पाहिजे होती तेव्हा.
ओके, झाल्या सगळ्या भाज्या भाजून.
झाले.
ओके, पुढे.
आता काय मसाला भाजणार आहे?
चला आता
हो
हा
आपण भाजी करायच्या तयारीत लागूया.
ओके.
तेल घाल.
तेलाचा रोल भरपूर आहे,
हो, प्रत्येक टायमात तेल पाहिजे.
प्रत्येक टायमाला तेल.
आता काय
आता भाजी फोडणी.
बाबा बाबा.
जिरा,
जिरा, तेजपत्ता.
मिरची टाक.
अच्छा, ही
फुकट जाणार एवढी.
ओली मिरची टाक, कांदा टाक, कांदा टाक,
ओली मिरची आणि सुकी मिरची दोन्ही मिरच्या टाकलेल्या आहेत. तर काय टाकलं आता?
कांदा.
कांदा. ओके, मिरची आणि कांदा टाकलेला आहे. थोडा टोमॅटो ऍड करतोय.
गाडीचा मूड गेला हडे.
ओके, आता पुढे काय काय?
आता याच्यात मसाले ॲड करायचे आहेत आपले.
ओके, पहिला मिरची पावडर.
मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर. बस बस बस, हे बस.
तिखट नाही आहे.
आमच्या झाकण्या, अशा
अरे अंबारी अंबारी.
पाहिजे
झाकण्या असतात हा. नंतर काय?
कसला भाजी मसाला.
भाजी मसाला, सब्जी मसाला.
हमारी ग्रेव्ही, टमाटर की ग्रेव्ही.
तर ग्रेव्ही टाकतो आता टमाटरची, टमाटर आणि काजू.
टाकी रे.
ओके, टोमॅटो आणि
खोबरा काय आहे? खोबरा
टोमॅटो ग्रेव्ही.
हा बघ,
आता काय टाकतोयस?
वास बघ, मला वास बघ,
नंतर हे आपले सगळे मसाले, खडे मसाले भाजून
ओके,
भारी मी बनवतो.
घेतलेली त्याची.
खडे मसाले म्हणजे स्पायसेस सगळे.
हां
ओके, मस्त रे, त्याच्यामुळे खरा स्वाद येणार ना.
हो,
पाणी घे रे.
ओके, मस्त, एक नंबर.
हाय थांब कमी राहा.
ग्रेव्ही बघूनच ते पाणी सुटलं तोंडाला.
तर आपल्या पहिल्या तळून घेतलेल्या भाज्या सगळ्या ॲड करायच्या आता.
सोडायचे आहे.
टाकते रुपये.
बरं भाजी.
ए धर लाकडा धर.
ओके, लाकडं आणलं, लाकडं. अजून याच्यात अजून एक मेन आयटम झाला ना, पनीर.
हां,
पनीर कसं ते एकदम हे असतं ना, त्याच्यामुळे लास्ट टाकायचा, त्याचा खुसकर होऊन जाईल.
हा बघ भाजी बघ, भाजी बघ.
अरे मस्त झाले रे, दिसताच आहे भारी. ओके, किती वेळात?
5-1 मिनिटं ठेवूया, म्हणजे भाज्या सगळ्या चांगल्या बॉईल होतील ना.
ओके, एक नंबर,
जवळ भाजी, जवळ टाक ना. वास येतं काय रे?
मस्त सुटला आहे, घमघम घमघमीत एकदम.
मीठ टाकल्याशिवाय वास काही येत.
<laughs> कोथिंबीर, कोथिंबीर, चवीनुसार मीठ.
हे बघ, तुला सामान गोळा करतो, उठ.
वा, आत्ता येत आहे, मस्त स्मेल सुटलाय. लिंबू टाकायचा याच्यात, जरासा पिळायचा आहे. पिळू की आता की नंतर?
नाही, नंतर पनीर
पनीर टाकल्यावर आला काय? आता आला काय स्मेल?
हा वासला मस्त.
हा आता आला ना, मस्त. चला पनीर आण चल.
अरे
काय कमी जास्त?
झाला.
मस्त आलाय. हा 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 मस्त झालाय,
भारी लागतंय, थोडी तिखट.
भारी लागताय, पण तिखट पण आहे जरा.
कोल्हापूरचा म्हटल्यावर चटकाच असा
Veg kolhapuri म्हटल्यावर तिखट पाहिजेच थोडा.
ठसका गेला पाहिजे ना.
ए तेल दे बेटा,
मग
बाया बाया पनीर पनीर आण.
तेल टाकलं ना याच्यात रे.
पनीर.
मला माहिती होतं असे चमच्याने टाकलं, हाताने टाकलं का गोळा झाला असता तुझा.
खराब असायचा पूर्ण लाल लाल व्हायचा.
आता काळ थोडा होणार.
होय मस्त.
दुधाची सायवरची मलाई घेते ना, तर त्याची ग्रेव्ही एकदम भारी वाटतं.
तेलाची बॉटल पाहिजे होती रे तेलासाठी. ओके.
त्याच्यावर लिंबू पिळायचा आहे,
लिंबू,
बाबू घट्ट बांध ना कशाला.
दोन पे दोन. हळू मारते ना.
कोथिंबीर जरा त्याच्यावर आणि
कोथिंबीर, हरा धनिया.
हरा धनिया. ओके
डालडा बनवलाय.
झालेला आहे मस्त.
नाही
ला.
मिरची भिजून टाकतो.
हा एक नंबर रे.
खातात की नाही होत. दे दे.
पुढं कर तिकडं, पुढं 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 कर तिकडं.
मी घेतो, मी घेतो, मी थांब, देतो पुढं. पनीर द्या दोन तीन.
पनीरचे पीस आले पाहिजेत.
काय मस्त.
तुझ काय हवं आहे? महत्वाचा काय तुझ?
बघा बघा.
वा झाली सुरुवात झाली. अरे वा झाली सुरुवात. कसं आहे रुपया?
अरे एक नंबर.
एक नंबर. बबलू कसं आहे?
माझा कुठे रे?
हॉटेलमध्ये आपण खाल्लेलं बघ.
अरे हॉटेलपेक्षा पण भारी आहे, हॉटेलपेक्षा पण भारी आहे.
हा हॉटेल पेक्षा भारी आहे.
चला मी बसतो रे.
तर ही डिश हॉटेलमध्ये वगैरे मिळते, सहसा आपण घरी बनवत नाही.
अरे हॉटेल पेक्षा भारी आहे.
आहे ना बोलू बघ कसं आहे, एक नंबरला.
खाल्ला मी, मस्त आहे.
का
बाबू का फोटोग्राफी बाबूची असते नेहमी.
ते कसे असते, काय असते?
ताक पण आहे सोबत, हे बघा ताक, हे बघा <laughs> कांदा.
कांदा खाते. दे कांदा.
कांदा नको रे तुम्ही मेल्या पोरांना खावा.
तर माझं पण ताट इकडे लागलेलं आहे, आशिष पण आलाय, आशिष पण आहे. आणि इकडे आता हे गंप्या वगैरे नाहीत आहे.
नाही, जत्रेला गेले सगळे,
ओके, तर आता जत्रेचा सीझन आहे तुम्हाला माहिती आहे. तर गंप्या, नाग्या आणि कोण जत्रेला गेलेत. आणि सुप्रेश काय नेहमीप्रमाणे कुठे
गाडीवर.
गाडीवर गेलेला आहे तो.
गाडी ट्रॅव्हल्सवर रात्रीचं त्याची ड्रायव्हिंग असते, त्याच्यामुळे तो नाही आहे. तर आता म्हणजे मी पण बसलो नेहमीप्रमाणे पंक्तीत, तुम्ही पण या आमच्यासोबत मस्त पार्टी एन्जॉय करायला. तर झालेलं आहे आता. आता काय नेहमीप्रमाणे जरा एक घास मारतो, नेहमीप्रमाणे एक घास मारायला झाला ना मला. पनीर खातो, पनीर शोधतो, अरे पनीरच नाही
ते साईडला काढून ठेवलं बघ मी.
आता काय?
ते होते होते.
काय आहे. हा भेटला भेटला पनीर, हा भेटला बघा, हाय हाय.
नाही का?
तर पनीर जरा असं महाग असतं ना.
एक नंबर.
एक नंबर. <laughs> नेहमीचा डायलॉग मस्त झालाय. हा झणझणीत झालाय.
हा झणझणीत झालाय.
तर मंडळी
तर मंडळी, आता मार्गशीर्ष चालू झालेला आहे,
त्याच्यामुळे
त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ हा व्हेज बनवलेला आहे. नॉनव्हेज पण बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओ.
हा, कारण व्हेज सगळ्यांना आवडत नाही,
त्यास व्हेज सर्वांनाच आवडत नाही, म्हणून व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारचे व्हिडिओ येतील, मार्गशीरमध्ये येतील.
नॉनव्हेज मार्गशीर्षमध्ये येतील. तर सुरुवात होती म्हणून म्हटलं व्हेज करूया, बरोबर ना?
पहिल्यांदा मार्गशीरची सुरुवात झाली आहे म्हणून व्हेज केलेलं आहे, ह्याच्यानंतर नॉनव्हेज येईल, परत व्हेज येईल, नॉनव्हेज येईल, असे येत राहतील व्हिडिओ. म्हणून आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
ओके,
लाईक करा.
कमेंट करा.
शेअर करा.
आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला tata, good night,
हां चला, bye bye.
Bye bye.
bye bye. गंप्या नाही तिकडे.
चला जेवतो आम्ही आता, तुम्ही पण या.
Bye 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 bye.